नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर MPSC अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या राज्यसेवा आणि संयुक्त गट ब आणि गट क पूर्वपरीक्षा 2024 साठी संपूर्ण सिलेबस कव्हर करण्याच्या अनुषंगाने एक सिरीज सुरू आहे, ज्यामध्ये आपण प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून सर्व विषयांचा सिलेबस कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, यामध्ये आज आपण इतिहासाचा प्रश्नसंच क्रमांक 20 पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण महाराष्ट्रातील समाजसुधारक पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सावित्रीबाई फुले, महादेव गोविंद रानडे, वीरा शिंदे आणि तर्खडकर बंधू यांच्यावरील प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही या परीक्षेसाठी तयारी करत आहात आणि तुम्हाला त्यासाठी सराव करायचा आहे तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर आता वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 381, जा शिक्षण मिळवा ही कविता कोणी लिहिली होती? मित्रांनो, जा शिक्षण मिळवा ही कविता आहे सावित्रीबाई फुले यांची, म्हणजे पर्याय क्रमांक 3 सावित्रीबाई फुले आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, आपण सावित्रीबाई फुले यांचा जन्म पाहिला. जन्म झाला होता 3 जानेवारी 1831 सातारा जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणी. तर वयाच्या 9व्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्यासोबत त्यांचं लग्न झालं होतं आणि मित्रांनो त्यांचा मृत्यू झाला होता 1897 साली प्लेगच्या साथीमुळे त्यांचा मृत्यू झाला होता. या गोष्टी आपण पाहिल्या होत्या. तर मित्रांनो, यामध्ये आपण त्यांचं साहित्य पाहतोय. तर या ठिकाणी जा शिक्षण मिळवा ही कविता, काव्य फुले, बावन कशी, सुबोध रत्नाकर, सावित्रीबाईंची गाणी आणि ज्योतिबांची भाषणे ही त्यांची प्रकाशित पुस्तकं आहेत. प्रश्न क्रमांक 382, 1856 साली प्रकाशित झालेल्या ज्योतिबांची भाषणे या पुस्तकाचे संपादकत्व कोणाकडे होते? मित्रांनो, 1856 साली ज्योतिबांच्या भाषणांवर एक पुस्तक प्रकाशित झालं, त्याचं संकलन सावित्रीबाई फुले यांनी केलं होतं. तर या ठिकाणी संपादकत्व देखील त्यांच्याकडेच होतं, म्हणून याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 सावित्रीबाई फुले. त्याचबरोबर 1891ला त्यांचं सावित्रीबाईंची गाणी हे पुस्तक प्रकाशित झालं होतं. प्रश्न क्रमांक 383, पुढीलपैकी कोणते साहित्य सावित्रीबाई फुले यांचे नाही? या ठिकाणी पहा, बावन कशी सावित्रीबाई फुले, जा शिक्षण मिळवा ही सावित्रीबाई फुले यांची कविता होती, सुबोध रत्नाकर सावित्रीबाई फुले आणि मी सावित्री ज्योतिराव. मित्रांनो, मी सावित्री ज्योतिराव हे एक चरित्रात्मक कादंबरी आहे आणि ती कविता मुरुमकर यांची आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 4 मी सावित्री ज्योतिराव हे सावित्रीबाई फुले यांचं साहित्यकृती नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर असेल. मित्रांनो, काव्य फुले आणि सावित्रीबाईंची गाणी हे त्यांचे गाजलेले काव्यसंग्रह आहेत. प्रश्न क्रमांक 384, सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल अचूक विधाने निवडा. अ यांच्या स्मरणार्थ 1998ला टपाल तिकीट प्रसिद्ध करण्यात आले. मित्रांनो, बरोबर आहे. 10 मार्च 1998ला सावित्रीबाई फुले यांच्या स्मरणार्थ भारतीय टपाल विभागाने टपाल तिकीट प्रसिद्ध केलं होतं, म्हणजे विधान अ बरोबर आहे. विधान ब पहा, 2008 पासून यांचा जन्मदिवस 3 जानेवारी हा बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, 3 जानेवारी हा महाराष्ट्राचा बालिका दिवस आहे आणि तो 1955 सालापासून साजरा केला जातोय. म्हणजे या ठिकाणी 2008 नसल्यामुळे आपलं उत्तर असेल विधान ब हे चुकलेलं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, आंतरराष्ट्रीय बालिका दिवस 11 ऑक्टोबरला साजरा केला जातो आणि राष्ट्रीय बालिका दिवस हा 24 जानेवारीला साजरा केला जातो. याची सुरुवात 2008 सालापासून झाली होती. मित्रांनो याबद्दल माहिती आपण चालू घडामोडीच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे बालिका दिनाबद्दल माहिती आपण नंतर पाहू. विधान क पहा, 2015 मध्ये पुणे विद्यापीठाचे नाव सावित्रीबाईंच्या नावाने बदलण्यात आले. मित्रांनो बरोबर आहे, 2015 मध्ये पुणे विद्यापीठाचे नाव बदलून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असं करण्यात आलेलं आहे. म्हणजे विधान क देखील बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल, फक्त अ आणि क ही दोन विधानं अचूक आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 385, खालीलपैकी कोण पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष बनले होते? मित्रांनो पहिलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे पुणे या ठिकाणी 1878 साली भरलं होतं आणि याचे अध्यक्ष बनले होते महादेव गोविंद रानडे, म्हणजे न्यायमूर्ती रानडे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर असेल. मित्रांनो यांचा जन्म 1842 साली झाला होता, 18 जानेवारी 1842, तर मृत्यू हा 16 जानेवारी 1901 साली झाला होता. हे एक भारतातील अर्थशास्त्रज्ञ आणि मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते. प्रश्न क्रमांक 386, वर्णनावरून व्यक्ती ओळखा. अ नाशिकमधील निफाड येथे जन्म. मित्रांनो या ठिकाणी पहा, नाशिकमधील निफाड येथे जन्म झाला होता न्यायमूर्ती रानडे यांचा. 18 जानेवारी 1842 नाशिक जिल्ह्यातील निफाड येथे न्यायमूर्ती रानडे यांचा जन्म झाला होता. ब अर्थतज्ञ आणि मुंबई उच्च न्यायालयात न्यायाधीश आणि क वक्तृत्वोत्तेजक सभेची स्थापना. मित्रांनो त्यांनी पुणे येथे वक्तृत्वोत्तेजक सभेची स्थापना केली होती. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी ही तिन्ही विधान आहेत ती महादेव गोविंद रानडे म्हणजे न्यायमूर्ती रानडे यांच्याबाबत सत्य आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 4 मगो रानडे हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 387, न्यायमूर्ती रानडे यांच्याबद्दल पुढील घटना कालानुक्रमे लावा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 1878, मुंबई उच्च न्यायालयात न्यायाधीश बनले. 1893 साली ते मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश बनले होते. प्रार्थना समाजाची स्थापना मित्रांनो आत्माराम पांडुरंग, न्यायमूर्ती रानडे, राघव भांडारकर, वामन आबाजी मोडक यांनी 1867 साली प्रार्थना समाजाची स्थापना केली होती. आणि राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना 1885ची आहे, हे आपल्याला माहित आहे. म्हणजे या ठिकाणी पहा, सुरुवातीला 1867 म्हणजे क 1 नंबरला असेल, नंतर 1878 अ 2 नंबरला असेल, नंतर 1885 ड 3 नंबरला असेल आणि 1893चं मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनणं हे 4 नंबरला असेल. म्हणजे आपलं उत्तर काय असेल, क अ ड ब. क अ ड ब असलेला पर्याय आहे पर्याय क्रमांक 3.
प्रश्न क्रमांक 388, सामाजिक परिषदेची स्थापना न्यायमूर्ती रानडे यांनी कोणत्या वर्षी केली? मित्रांनो, न्यायमूर्ती रानडे यांनी 1887ला सामाजिक परिषदेची स्थापना केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर आहे. मित्रांनो, पुढे राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाच्या व्हिडिओमध्ये आपण हे देखील पाहणार आहोत की कोणत्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये सामाजिक परिषदेला बहिष्कृत करण्यात आलं होतं. तर मित्रांनो, यावर प्रश्न नंतर पाहू, त्याआधीच तुम्ही त्याबद्दल माहिती पाहू शकता. प्रश्न क्रमांक 389, न्यायमूर्ती रानडे यांच्याविषयी सत्यविधाने कोणती? आता मित्रांनो, सत्यविधाने सांगायचे आहेत. अ गोपालकृष्ण गोखले यांचे शिष्य. मित्रांनो, गोपालकृष्ण गोखले हे न्यायमूर्ती रानडे यांचे शिष्य होते. या ठिकाणी उलट दिलेलं आहे. तर न्यायमूर्ती रानडे हे गोपालकृष्ण गोखले यांचे गुरु होते, म्हणजे अ चुकलेला आहे. ब हिंदी अर्थशास्त्रजनक. मित्रांनो, त्यांना हिंदी अर्थशास्त्रजनक तसेच पदवीधरांचे मुकुटमणी तसेच महाराष्ट्राचे प्रबोधनाचे जनक आणि आर्थिक राष्ट्रवादी असं म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी ब आणि क तरी बरोबर आहे आणि अ चुकलेला आहे, म्हणजे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 390, न्यायमूर्ती रानडे यांच्याशी संबंधित पुढील घटना योग्य कालानुक्रमे लावा. मित्रांनो, पुन्हा काय लावायचं आहे? सार्वजनिक सभेच्या स्थापनेत सहभाग. मित्रांनो, सार्वजनिक सभेची स्थापना कधी झाली होती? 1870ला पुणे या ठिकाणी ग वा जोशी आणि महादेव गोविंद रानडे यांनी सार्वजनिक सभेची स्थापना केली होती. वसंत व्याख्यानमालेस सुरुवात मित्रांनो त्यांनी 1875ला न्यायमूर्ती रानडे यांनी 1875ला वसंत व्याख्यानमालेस सुरुवात केली होती. त्या अगोदर त्यांनी वक्तृत्वोत्तेजक सभा स्थापन केली होती आणि हीच सभा वसंत व्याख्यानमाला आयोजित करते. क Industrial Association of Western India स्थापन केली. मित्रांनो, 1889ला त्यांनी Industrial Association of Western India स्थापन केली होती. आणि ड 11 वर्षाच्या मुलीसोबत पुनर्विवाह. मित्रांनो, त्यांच्या पहिल्या पत्नी म्हणजे रमाबाईंचं निधन झाल्यानंतर त्यांनी अण्णासाहेब कुर्लेकर यांच्या 11 वर्षाच्या मुलीशी विवाह केला होता. तर मित्रांनो, हे लग्न कधी झालं होतं? 1873ला. मग या ठिकाणी पहा, सर्वात पहिल्यांदा 1870 अ, नंतर 1873 ड, नंतर 1875 ब आणि नंतर शेवटी 4 नंबरला असेल क. म्हणजे या ठिकाणी पहा अ ड ब क हे आपलं उत्तर असेल. अ ड ब क असलेला पर्याय आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 391, खालील वाक्यांमध्ये कोणाचे वर्णन केले आहे? अ त्यांचा जन्म कर्नाटकातील जमखंडी येथे झाला. मित्रांनो, जेव्हा जमखंडी येथील समाजसुधारक असा प्रश्न येईल तेव्हा आपसुकच नाव येईल वीरा शिंदे. म्हणजे या ठिकाणी पहिल्या विधानावरूनच आपल्याला उत्तर मिळतंय विठ्ठल रामजी शिंदे, म्हणजे पर्याय क्रमांक 3. तर मित्रांनो, त्यानंतर ते प्रार्थना समाजाचे एकनिष्ठ सेवक झाले. त्यांनी माझी आठवणी आणि अनुभव हे आत्मचरित्र लिहिले. त्यांनी भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा प्रबंध देखील लिहिलेला आहे. म्हणजे हे सर्व विधानं विठ्ठल रामजी शिंदे यांच्याबद्दल आहेत.
विठ्ठल रामजी शिंदे यांचा जन्म 23 एप्रिल 1873चा होता. 23 एप्रिल 1873 साली कर्नाटकातील जमखिंडी या ठिकाणी मराठा कुटुंबात झाला होता. प्रश्न क्रमांक 392, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे कोणत्या सत्याग्रहात सहभागी झाले होते? मित्रांनो, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे हे पर्वती सत्याग्रह, वाई गणपती मंदिर सत्याग्रह, वायकॉम मंदिर सत्याग्रह या 3 सत्याग्रहामध्ये सहभागी होते. म्हणजे या ठिकाणी अ ब क हे आपलं उत्तर असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असेल. तर ड लक्ष्मीनारायण मंदिर सत्याग्रहामध्ये ते सहभागी नव्हते. प्रश्न क्रमांक 393, दलितांना शिक्षण देण्यासाठी महर्षी शिंदे यांनी टिंबटिंब साली डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना केली. मित्रांनो, दलितांना शिक्षण घेता यावं यासाठी महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना पुणे या ठिकाणी 1906 साली केली. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, त्याचे पहिले अध्यक्ष बनले होते न्यायमूर्ती चंदावरकर, हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 394, वी रा शिंदे यांच्याशी संबंधित घटना कालानुक्रमे लावा. अ अहिल्याश्रम ही इमारत बांधली. ब डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना. क निराश्रित सेवा सदनची स्थापना. ड कौटुंबिक उपासना मंडळाची स्थापना. मित्रांनो, अहल्याश्रम ही डिप्रेस्ड क्लासेस मिशनची एक इमारत होती आणि याची स्थापना 1922ला पुणे या ठिकाणी करण्यात आली होती. ब डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना त्यांनी 1906ला केली होती. क निराश्रित सेवा सदनची स्थापना त्यांनी जुलै 1907ला केली होती आणि कौटुंबिक उपासना मंडळाची स्थापना त्यांनी 1928ला केली होती. मग या ठिकाणी आपलं उत्तर कसं असेल? सुरुवातीला 1906, नंतर 1907, नंतर 1922 आणि नंतर 1928, म्हणजेच ब क अ ड, ब क अ ड असलेला पर्याय आहे पर्याय क्रमांक 2. मित्रांनो, कौटुंबिक उपासना मंडळाची स्थापना त्यांनी पुणे या ठिकाणी केली होती. प्रश्न क्रमांक 395, पुढील विधाने वाचा आणि अयोग्य असणारे विधान निवडा. 1, 1906ला वीरा शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना केली. मित्रांनो, हे बरोबर आहे. 1906ला वीरा शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना केली. डिप्रेस्ड क्लासेस मिशनचे पहिले अध्यक्ष ते स्वतः बनले. मित्रांनो, डिप्रेस्ड क्लासेस मिशनचे पहिले अध्यक्ष बनले होते न्यायमूर्ती चंदावरकर. म्हणजे विधान ब किंवा विधान 2 हे चुकलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 हे विधान अयोग्य आहे. तरी पण विधान 3 पहा, 1922ला या संस्थेची अहिल्याश्रम ही इमारत बांधली. मित्रांनो, 1922ला या संस्थेची अहल्याश्रम नावाची इमारत पुणे या ठिकाणी बांधण्यात आली होती. म्हणजे विधान 3 देखील बरोबर आहे. म्हणजे फक्त विधान 2 हे अयोग्य आहे. प्रश्न क्रमांक 396, सुरत येथे मानव धर्मसभा आणि मुंबई येथे परमहंस मंडळी यांची स्थापना कोणी केली? मित्रांनो, सुरत येथे 1946ला मानव धर्मसभा आणि मुंबई येथे 1949ला परमहंस मंडळीची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि सहकार्यांनी केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक 2 दादोबा पांडुरंग तर्खडकर हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, यामध्ये आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांचा सहभाग नव्हता, परंतु त्यानंतर स्थापन झालेल्या प्रार्थना समाजाच्या स्थापनेमध्ये या दोघांचा सहभाग होता.
प्रश्न क्रमांक 397, व्याकरण हे भाषा शुद्ध करणाऱ्या प्रयोजनाला बांधलेले आदेशात्मक शास्त्र आहे असे मत कोणत्या व्याकरणकाराने प्रथम मांडले? मित्रांनो, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मराठी भाषेचं व्याकरण हे पुस्तक लिहिलं होतं आणि तेव्हा ते शाळेमध्ये शिकत होते आणि त्याचवेळी त्यांनी हे पुस्तक लिहिलं होतं. तर मित्रांनो, त्यामुळे त्यांना मराठी भाषेचे पाणिनी असं म्हटलं जायचं आणि त्याचबरोबर त्यांनी आपल्या पुस्तकातून व्याकरण हे भाषा शुद्ध करणाऱ्या प्रयोजनाला बांधलेले आदेशात्मक सूत्र आहे असं मत मांडलं होतं. म्हणजे पर्याय क्रमांक 1 दादोबा पांडुरंग तर्खडकर हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 398, डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी खालीलपैकी कशाची स्थापना केली? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, सुरुवातीला दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी परमहंस मंडळी, मानवधर्म सभा यांची स्थापना केली होती. तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली होती आणि त्यामध्ये दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी त्यांना सहाय्य केलं होतं. तर मित्रांनो, प्रार्थना समाजाची स्थापना ही आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी 1867ला केली होती. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 प्रार्थना समाज आपलं उत्तर असेल. मित्रांनो, परमहंस मंडळीची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी 1849ला केली होती. आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी 1875 साली केली होती. तर ब्राह्मो समाजाची स्थापना ही राजा राममोहन रॉय यांनी 1828ला केली होती. प्रश्न क्रमांक 399, टिंबटिंब साली पुणे, सातारा आणि महाराष्ट्रातील इतर शहरांमध्ये परमहंस मंडळीची स्थापना झाली. आता मित्रांनो, आपण आताच पाहिलं 1846ला सुरत येथे मानव धर्म सभेची स्थापना करण्यात आली होती. तर 1849ला दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी पुणे, सातारा आणि महाराष्ट्रातील इतर शहरांमध्ये परमहंस मंडळाची स्थापना केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक 1 1849 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 400, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्याबद्दल योग्य विधान ओळखा. अ, त्यांना मराठी भाषेचे शिवाजी असे म्हटले जाते. मित्रांनो, या ठिकाणी पहा, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मराठी भाषेचे व्याकरण हे शाळकरी वयातच लिहिलं होतं, म्हणून त्यांना मराठी भाषेचे पाणिनी असं म्हटलं जातं. तर या ठिकाणी मराठी भाषेचे शिवाजी असं विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी विधान अ चुकलेलं आहे. विधान ब पहा, त्यांनी जावरा संस्थानच्या नवाबाचे शिक्षक म्हणून काम केले. मित्रांनो, त्यांनी माळव्याच्या जावरा संस्थानातील नवाबाचे इंग्रजीचे शिक्षक म्हणून काम केलं होतं, म्हणजे हे देखील बरोबर आहे. क, त्यांनी 1848 मध्ये ज्ञानप्रसारक सभेचे अध्यक्ष बनले. मित्रांनो, 1848ला एल्फिन्स्टन कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी ज्ञानप्रसारक सभेची स्थापना केली आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना अध्यक्ष बनवलं. म्हणजेच 1848 मध्ये एल्फिन्स्टन कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी ज्ञानप्रसारक सभेची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्या अध्यक्षतेखाली केली होती. म्हणजे या ठिकाणी विधान ब आणि क ही दोन विधाने बरोबर आहेत, तर विधान अ चुकलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? योग्य विधाने ओळखायचे आहेत म्हणून पर्याय क्रमांक 2 फक्त ब आणि क हे आपलं उत्तर असेल.
विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील प्रश्न समजले असतील आणि आवडले देखील असतील तर व्हिडिओला एक लाईक करा आणि याच परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. त्याचबरोबर याच प्रकारे प्रश्नोत्तर पाहून MPSCच्या गट ब आणि गट क पूर्वपरीक्षा, त्याचबरोबर राज्यसेवा पूर्वपरीक्षा यासाठी तयारी करायची असेल तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर जे व्हिडिओ अपलोड केले जातात आणि जी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते ती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.